बाराही महिने 24 तास शिवलिंगातून पाणी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नागेश्वर मंदिर चांडोली बुद्रुक या ठिकाणी. हे आहे आंबेगाव तालुक्यातील एक गाव आणि इथे या मंदिराची खासियत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इथे म्हणतात की इथे एका शिवलिंगातून पाणी हे 24 तास आणि 12ही महिने वाहत असतं. तर नक्की काय आहे या च्या मागे तो इतिहास पण आपण तेथील काही लोकांकडून जाणून घेणार आहोत. तर चला जाऊया आपण. पाहत राहा Desk Marathi भक्तिमय चॅनल. बाराही महिने आणि 24 तास येथील शिवलिंगातून पाणी येतंय हे ऐकल्यानंतर अनेक भाविक या ठिकाणाला भेट देतात. त्या ठिकाणाचं नाव आहे नागेश्वर मंदिर. हे मंचरपासून अगदी काहीच अंतरावरती चांडोली बुद्रुक या गावामध्ये हे ठिकाण, हे देवस्थान आपल्याला पाहायला मिळतं. या देवस्थानाविषयी माहिती आपण तेथील ग्रामस्थांकडून ऐकूया.
त्यावेळेस आहे असती उन्हाळ्यात पण पण त्यावेळेस काय होतं, रोज यात्रा राहते तुझे एक एक दोन दोन दिवसाच्या गावच्या. मग गाड्या येते नाही, 5-50 100 गाडा येतो. मग ती सप्तीच्या सांगते.
म्हणतात ना, देवाची करणी आणि नारळात पाणी, तसंच असं काही. या शिवलिंगामधून बाराही महिने आणि 24 तास पाणी येतं याचा इतिहास काही अनोखाच आहे. मित्रांनो, येथील ग्रामस्थाकडून पण सर्व इतिहास पार्ट 1 पार्ट 2 या भागामध्ये आपण ऐकणार आहोत.
तिथून मग खाली इथं किटी आहे बार माती, ते नागेश्वर मंदिर आहे ते. आणि ते त्याच्या शेजारी बारकी मूर्ती ती गणपतीची बार. ते लय जुने आहे आता, ते किती पिढ्यांचे ते आम्हाला नाही सांगता.
हे किती झाले म्हणजे कोणी? मित्रांनो, आपल्याला योगायोगाने येथे पूजा करत असणारे काका आणि त्यांच्यासोबत आरतीसाठी असणारे काका यांच्याशी आपली बातचीत झाली. पाहूया काय म्हणतायत ते काका.
तिकडे आहे ना आणि उंचीचा ते होऊ शकतं, पण हे नाही ना असं बुवा.
ठीक आहे, तुमचा संशय, पण उन्हाळ्यात तर बंद व्हायला पाहिजे ना ते.
हा, मग तुम्हाला
ज्या वेळेला या नदीला पाणी होतं ना, तुमच्या माहिती सांगतो, इथं टोटल पट्टा पाण्यात ऊसावाली होती. त्यांना हे पाणी जनावराला माणसाला प्यायला पुरत होतं.
जवळजवळ 100 एक बिराड होतं इथं ते उसावाल्यांचं.
हा, ते
उन्हाळ्याच्या पिरियडला.
तिथं या इथं या इथं हे चौकून होती, पाणीच कुठे, नदी आटली होती.
मग त्यांना पाणी सगळी माणसं इथून पाणी प्यायला येत
इथून.
जनावरांना आणि माणसांना.
होती, गुरांना, माणसांना.
आता पूजा तुम्हीच करता का दररोज इथं?
हा.
लेट झालंय आज जरा.
झाले काय ते
दिवाळीमुळे.
संध्याकाळी झोप लेट होते.
हां.
फटाका वाजत होते.
काय फटाक लक्ष ठेवायला रे राजू.
इकडं काय वाघाचं आता?
आणि काय लागू चालू.
वाघ बसवले.
वाघांचं बोलायचं नाही आमच्याकडे काही. त्यांना बोललं का राग येतो मग.
वाघांचं नाही बाया.
मग ते कधी बाहेर.